नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात पहिला वन डे सामना पर्थच्या मैदानावर खेळवला जाणार आहे. यासाठी भारतीय संघात मोठा बदल करण्यात आला आहे. तर कसा असणार पहिल्या एकदिवसीय सामन्याचा भारतीय संघ, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणाऱ्या पहिल्या सामन्यात दोनही संघ पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार आहे. बऱ्याच दिवसानंतर विराट आणि रोहित मैदानावर दिसणार आहे, त्यामुळे चाहत्यांना उत्सुकता असणार आहे. तर समोर बलाढ्य ऑस्ट्रेलियाचा संघ खेळणार आहे. पहिल्या सामन्यासाठी शुभमन गिलने जबरदस्त संघ जाहीर केला आहे. तर असा असणार भारताचा प्लेइंग इलेव्हन संघ: रोहित शर्मा, शुभमन गिल कर्णधार, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुल विकेटकीपर, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज, अर्शदीप सिंग आणि प्रसिद्ध कृष्णा. तर असा असेल भारतीय संघ. पेर्थमधील सामना रविवारी सकाळी साडेनऊ वाजता सुरू होईल. मित्रांनो, तुमच्या मते कसा असेल संघ आणि पहिल्या सामन्यात कोण विजयी होईल ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.